मागच्या 18 तारखेला
घटना घडली.
ही मांड्यावरनं साई पालखी निघते, त्या पालखीला घोटीजवळ मला वाटतं अपघात होऊन तीन तरुण येथील मांड्यामधील यांना उडवलं आणि ते ऑन the spot, म्हणजे दोन ऑन the spot ठार झाले आणि एक हॉस्पिटलमध्ये उपचार घेताना त्याचा मृत्यू झाला. तर त्यावेळेससुद्धा आम्ही आलो होतो आणि त्यानंतर त्यांचा जो आक्रोश होता त्या हिशोबाने येथील पोलीस स्टेशनला फोन करून त्या आरोपीला अटक करणे पुन्हा आणि ह्या कुटुंबाला एक काहीतरी आधार, कारण त्यांचं दुःख एवढं मोठं आहे की ते आपण वाटून घेऊ शकत नाही, परंतु ते हलकं करण्याचा एक छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्या हिशोबाने त्यांच्या तिन्ही कुटुंबांना आज आपण एक आमदार म्हणून 2-2 लाखाचे आपण चेक त्यांना दिलेले आहेत आणि आम्ही शहर शाखेच्या वतीने त्या दोन्ही मुलींचा, ज्या दोन लहान मुली आहेत, मला वाटतं रवींद्र पाटील ना, रवींद्र पाटील ह्या युवकाच्या दोन मुली आहेत लहान, त्यांच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी आम्ही शहर शाखेकडनं घेतलेली आहे. एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मतदारसंघात ती लोकं राहतात, आपण काहीतरी त्यांचं देणं लागतो, ह्या हिशोबाने ही त्या भावनेने ही मदत आम्ही केलेली आहे.